हाय.
कसे आहेस आता?
बरी.
हां, बरं आहेस ना? ना येव आहेत काय लिहायला गेलं आहे मॅडमने?
A B C D T.
एकदा फार एकदा फार दिस नाही चालत जातील ना? कुठे दिवस एकदा चालत नाही गेली?
आठ आठ आठ.
इकडे बघ ना कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात बघ. आता बरे तब्येत आहे ना? मित्रांनो, एक हप्ता जास्त झाला साडे शाळेत नाही गेले एकदा होते, कारण आजारी भरपूर होते. दोन वेळा दवाखान्यात जाऊन आले आणि मी सुद्धा जाऊन आलो. तर हाय मित्रांनो, सर्व कसं आहे? खूप दिवसानंतर व्लॉग्स व्हिडिओ छोटासा घेऊन आलेला आहे. म्हटलं आता थोडे तब्येत बरी झाली आहे तर एक व्लॉग्स व्हिडिओ बनवाया बनवावा म्हणून मी तुमच्यासाठी छोटासा व्लॉग्स व्हिडिओ घेऊन आलेला आहे. नक्कीच शेवटपर्यंत बघत राहा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझा पायसुद्धा थोडा थोडा आता बरा झालेला आहे. मी पण दवाखान्यात जाऊन आलो होतो. एक त्याला तर कावली पण डेवरायला दिला, कावली कावली डेवारली उतरवली, दोन वेळा दवाखान्यात, तसेच तिकडे तिकडे म्हणजे भरपूर एकासाठी फिरलो आणि आत्ता फायनली थोडी बरी झाली आहे. तर बरं वाटतं म्हणाला. आजच शाळेत गेली, सोमवार आज मित्रांनो आहे, आजच शाळेत गेली. गेल्या शुक्रवारपासून म्हणजे आठ दहा दिवस झाले असतील शाळेत नाही गेली होती, आजच शाळेत गेली. बरं वाटलं आहे आता थोडी बरी झाली. आणि रात्रीपासून हे सटकली लढत आहे. बायटी बायटू बायटू प्रगती इकडं बैठा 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 ओय हाय कर ना, हाय पण नाही कर.
हाय.
हे लढत नाही ना आता, रातचे फार लढत. तर थोडा आता मनाला बरं वाटत आहे मित्रांनो, थोडे बरे आहेत म्हणून. एकदा लिहा सांगेल तर लिहा. हो नाही नाही बघा कशी बघताय. तर तुम्हाला अपडेट द्यावी द्यावी म्हणून हा मी असा व्हिडिओ बनवलेला आहे. नाहीतर बरेचसे कमेंट करतात, दादा तू असे का आजारीचे वगैरे वगैरे व्हिडिओ बनवतो. कारण मित्रांनो व्लॉग्स व्हिडिओमध्ये असंच येतं आहे, जे जीवनात घडतं आहे जे चालतं आहे ते दाखवायचे असतं मित्रांनो. तेव्हाच तर तुम्हाला सबस्क्रायबर फॅमिलीला आपले जे जेवढे आहेत त्यांना माहिती पडेल की दादा आता व्हिडिओ का नाही टाकत, दादाची व्हिडिओ का नाही येत, हे माहीत पडायला पाहिजे ना. त्यासाठी असे पण व्हिडिओ टाकावे लागतात. आणि आजच एक त्याला शाळेत <clears throat> नेऊन ठेवलं होतं, अपडाऊन करते, घेऊन आलो आता संध्याकाळी. मित्रांनो, माझा पाय असा मोठा सुजला होता, काहीतरी नुसतंच निघाला होता. आता थोडासा बरा झालेला आहे, सूज वगैरे उतरली बघा.
बाटली मारलं का नाही?
पावसाळ्यात म्हणून, नाही तर लवकर बरा झाला असता, म्हणजे भिजवतो ना मी एकसारखा म्हणून. कितीपर्यंत लिहिलं हा?
अकरा ना बा.
हा कोडक लिहिलं हा?
अर्धा अर्धा.
चौदापर्यंत लिहिलं काय? तुला वाटतं येत ये कोडक
एकार एक अकरा, एका एकावर दोन बारा, एकावर तीन तेरा.
ये सांग ना <laughs> खंडरी, सांग सांग. चौदा एकावर चार. आणि ते बघा, हे बघा, हे कसं करतंय. हो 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 आणि मित्रांनो, हे भेंड्या आम्ही लावलेले होते ते बघा, नुसतेच उंच वाढलेले आहे, बघू शकता. पावसाळ्यात नुसती हाईट होते, म्हणजे उन्हाळ्यात लावले ना तर एवढ्यात लागले असते, उन्हाळ्यात अगोदर लावून ठेवले असते तर. तर बघा हाईट अशी झालेली आहे. तर हा छोटासा व्लॉग्स व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला अपडेट म्हणून दिले आहे. आता थोडेसे बरे झालेले आहेत तर मनाला बरं वाटतंय. तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आपले व्लॉग्स व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो, एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.